नमस्कार, मी ashish magar, स्वागत आहे तुमचं ATM GURU YouTube चॅनलवर. आणि आपण आता सध्या अत्यंत चर्चेत असलेल्या विषयावर बोलणार आहे. ते विषय काय, तर 2024च्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत. एकीकडे इंडिया आघाडी होते आहे, तर दुसरीकडे BJP सारखी सत्ताधारी पार्टी असं म्हणत आहे की आता विरोधकांनी पराभव मान्यच केलेला आहे. आणि नेमकं अशाच वेळी वेगवेगळे स्टेटमेंट या इंडिया आघाडीवरून किंवा महाराष्ट्रातल्या राजकारणावरून येत आहेत. यामधलंच एक स्टेटमेंट सध्या खूप जास्त गाजत आहे. पृथ्वीराज चव्हाण यांनी एक प्रश्न उपस्थित केला मुलाखतीमध्ये आपल्या, आणि त्यांनी असं म्हटलं की बाळासाहेब आंबेडकर जे आहेत ते आपल्या कुवतीपेक्षा किंवा आपली जी क्षमता आहे तिच्यापेक्षा जास्त सीटा मागत आहेत मुद्दामवरून, कारण मग एवढ्या सीटांची वाटाघाटी नाही झाली की ते परत मग एकटे लढतील आणि एकटे लढल्यानंतर पूर्णपणे काँग्रेसला त्याचं नुकसान होईल आणि त्यांचं म्हणजे बीजेपीला त्याचा खूप सारा फायदा होईल. म्हणजेच एकंदरीत बाळासाहेब आंबेडकरांची जी वंचित आहे ती वंचित ही बीजेपीचीच बी टीम असल्याबाबतची त्यांनी स्पष्टपणे इंटरव्ह्यूमध्ये भूमिका घेतलेली आहे. त्याचबरोबर इतरही काही लोक आहेत जे सतत असं म्हणत असतात की वंचित आघाडी म्हणजे बीजेपीचीच बी टीम आहे, आणि त्याला कारण सुद्धा तशी देतात ती लोक. कारण पहा, त्यांनी असं सांगितलं की 2014 पूर्वी, आता या व्हिडिओमधून आपल्याला काय पाहायचं की वंचितला बीजेपीची बी टीम का म्हटलं जातं किंवा खरंच बीजेपीची बी टीम म्हणजेच वंचित आहे का, हे आपल्याला या व्हिडिओतून पाहायचंय आणि तेही अगदी व्यवस्थितरित्या समजून घेऊन सगळ्या घटना घडामोडी आपण व्यवस्थित पाहूया. आता पहा, ज्या लोकांचं असं मत आहे की बीजेपीची बी टीम म्हणजे वंचित, त्या लोकांचं म्हणणं काय आहे की 2014 पूर्वी बाळासाहेब आंबेडकर जे होते किंवा जी वंचित होती त्या वंचितला किंवा बाळासाहेब आंबेडकरांना राजकीय क्षेत्रात फारसं काही हे नव्हतं, म्हणजे प्रसिद्धी नव्हती, ते प्रकाश झोतात नव्हते. पण 2014च्या लोकसभेच्या निवडणुकांपासून ते प्रसिद्धी झोतात यायला लागले. 2019ला तर त्यांनी महाराष्ट्रातल्या 48ला 48 लोकसभा मतदारसंघामध्ये आपले उमेदवार उभा केले. त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या 288ला 288 विधानसभा मतदारसंघामध्ये आपले उमेदवार उभे केले आणि इथंच खऱ्या अर्थानं लोकांकडे त्यांचा पाहण्याचा दृष्टिकोन बदलला. आता पहा, 288 उमेदवार उभं करणं किंवा 48 लोकसभेचे उमेदवार उभं करणं हे नवीन पक्षाला शक्य आहे का, ज्याची शक्ती फारसी नाही, ज्याच्याकडे अजूनही गावोगावी शाखा नाहीत किंवा अशा वेगवेगळ्या गोष्टींना आपण जर विचार केला तेवढे कार्यकर्ते नाहीत. मग असा असताना 288 आमदार आणि 48 खासदार उभं करणं prakash ambedkar यांना कोणाच्या मदतीनं झालं, हा पहिला मुद्दा होता. त्यानंतर दुसरा मुद्दा असा याच्यामध्ये सांगितण्यात आला की prakash ambedkar जेव्हा प्रचाराला निघाले तेव्हा त्यांच्याकडे 100-100 गाड्यांचा ताफा कुठून आला, हा दुसरा मुद्दा. तिसरा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की प्रकाश आंबेडकरांसारख्या नवख्या आघाडीनं, वंचित सारख्या आघाडीनं आपला स्वतःचा प्रचार करण्यासाठी हेलिकॉप्टर किंवा चॉपर कुठून वापरले, त्यांच्याकडे एवढे पैसे कुठून आले की ते प्रचार सभेला हेलिकॉप्टर घेऊन किंवा चॉपर घेऊन फिरू शकले, आणि एवढ्या सगळ्या निवडणुकी लढवण्यासाठी एवढा पैसा त्यांनी कुठून मिळवला, कारण त्यांना देणगी म्हणून तर काही फारसं मिळालेलं नव्हतं. मग एवढं सगळं कसं शक्य झालं? याचाच अर्थ लोकांचं असं म्हणणं आहे काही जणांचं की हे सगळे पैसे त्यांना बीजेपी सारख्या पक्षाने पुरवले किंवा सत्ताधाऱ्यांनी पुरवले किंवा त्यांचीच मग ही टीम म्हणून काम करते, जेणेकरून यांनी काँग्रेसची मतं खावीत आणि मग त्याचा फायदा सरळ सरळ बीजेपीला व्हावा, अशा प्रकारची त्यांच्यावर टीका केली जाते आणि वारंवार तसं म्हटलं जातं. आता पृथ्वीराज चव्हाण हेच म्हटले की बाळासाहेब आंबेडकर हे स्वतः एकटे लढतील, कारण त्यांनी सीटा त्यांच्या म्हणजे त्यांना जेवढ्या सीटा असायला पाहिजे किंवा त्यांची जेवढी ताकद आहे त्याच्यापेक्षा त्यांनी जास्त मागितली आणि मग वाटाघाटी फिसकटल्या आणि फिसकटलेल्या वाटाघाटीमुळे आता परत ते एकटे लढतील आणि ते परत पुन्हा काँग्रेस राष्ट्रवादीचं नुकसान करतील, म्हणजेच काँग्रेसचं नुकसान करतील आणि पर्यायानं बीजेपीला त्याचा फायदा होईल. म्हणजेच बाळासाहेब आंबेडकर हे बीजेपीची B टीम म्हणून काम करतायत असं त्यांनी म्हटलंय. आता आपण वास्तवाकडे येऊया. खरंच याच्या हे जे काही आहे, हे जे काही आरोप आहेत किंवा हे जे काही पृथ्वीराज चव्हाण म्हटले त्याच्यामध्ये नेमकं खरं काय आहे पाहूयात आपण. बघा, पहिली गोष्ट तुम्हाला एक साधं उदाहरण सांगतो की याच मुलाखतीमध्ये पृथ्वीराज चव्हाण असं म्हटले की आमच्या 16 सीट ज्या आहेत, 15 ते 16 सीट ह्या वंचितच्या मतांमुळे पडल्या. म्हणजे वंचितला जवळपास 15 ते 16 मतदारसंघामध्ये 10% पेक्षा अधिक मत आहेत आणि अशाच ठिकाणी काँग्रेसचा ती जर मते काँग्रेसला मिळाली असती तर काँग्रेसच्या आणखी 16 सीटा निवडून आल्या असत्या. वास्तव काय आहे बरं? वास्तव हे आहे की 2019च्या निवडणुकीत 48 लोकसभेच्या म्हणजे सीटांपैकी फक्त आणि फक्त काँग्रेसची एक सीट आलेली आहे. किती? फक्त एक सीट. म्हणजे जर वंचितमुळे तुमच्या 16 सीटांचं नुकसान झालं असं तुम्ही म्हणताय, जर ती वंचितची मतं तुमच्याकडे आली असती तर तुमच्या 17 सीट झाल्या असत्या असं तुमचं म्हणणं आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादीचं सुद्धा म्हणणं काय आहे की वंचितमुळे आमच्या सुद्धा 10 ते 12 सीट्स गेलेल्या आहेत. म्हणजे राष्ट्रवादीच्या 10-12 सीट आणि काँग्रेसच्या 16 सीट, म्हणजे अशा जवळपास 16 आणि 12 28, 27 ते 28 सीट जर वंचितमुळे गेले असतील तर निश्चितच याला बीजेपीचा फायदा झाला. पण मूळ मुद्दा असा आहे की जर तुमच्या 28 सीट एखाद्या पक्षामुळे जात असतील, किती? 28 सीट एखाद्या पक्षामुळे जात असतील आणि त्यांनी तुम्हाला तडजोडीमध्ये किंवा वाटाघाटीमध्ये किंवा सीटांच्या वाटणीमध्ये हिस्स्यामध्ये फक्त 12 सीट मागितले असतील तर मग तुम्हाला 12 सीट दिलेल्या त्यांना परवडतात का 28 सीट गमावणं परवडते? तुम्ही एक सीट घेऊन बसलाय, चार लोकसभेच्या सीटा घेऊन बसलास, मग त्याच्यापेक्षा तर त्या 28 पैकी 12 सीट जर तुम्ही समजा वंचितला दिल्या असत्या किंवा त्यांच्याशी बोलणी करून 12च्या ऐवजी 10 जरी दिल्या असत्या तरी त्यांनी घेतल्या असत्या, मग तुम्हाला 10 सीट त्यांना का देता आल्या नाही? याचा अर्थ असा आहे मित्रांनो की काँग्रेसला किंवा राष्ट्रवादीला वंचितची मतं पाहिजेत आणि ती मागच्या 70 वर्षापासून ते घेत आले आहेत. जसं काही वंचित समाज जो आहे तो त्यांच्या दावणीला बांधलेलाच आहे की काही हो, त्यांची सीट, त्यांचे मतदान किंवा त्यांचं मत म्हणजे ही आमची ठेवी ठेवलेली आहे बापदाद्यांची, अशा प्रकारची इथे त्यांची भूमिका झाली. एकंदरीत साधं उदाहरण सांगायचं झालं तर समजा असं समजा की रोडच्या काठाला एक शेत आहे आणि ते काठावरचं शेत प्रकाश आंबेडकरांचं आहे आणि पलीकडचं जे शेत आहे ते काँग्रेसचं आहे. आणि मग काँग्रेसच्या शेतात जायचं असेल, काँग्रेसला जर आपल्या शेतातून उत्पन्न काढायचं असेल तर त्यांना काय करावं लागतं, प्रकाश आंबेडकरांच्या शेतातून जावं लागतं आणि मागच्या 70 वर्षापासून त्या वंचितच्या शेतातून ते चाललेले आहेत. पण आता वंचितला असं वाटलं की मी माझं सुद्धा शेत कसलं पाहिजे, त्याच्यातून उत्पन्न घेतलं पाहिजे, ते पिकवली पाहिजे माझी जमीन, आणि म्हणून मग त्यांनी आपली जमीन वाहायला सुरुवात केली. आणि वाहायला सुरुवात केल्यावर त्यांनी असे सांगितलं की माझ्या शेतातून तुम्ही आता जाऊ नका, माझ्या शेताचा तुडवा होत आहे, नासोडा होत आहे, खराब होत आहे.
तेव्हा काँग्रेस असं म्हणते की पाय, तू जर मला तुझं शेत नाही दिलं तर काय पलीकडून की नाही ते बीजेपी वाले त्यांच्या शेतामध्ये आरामशीर जाऊ शकत आहेत आणि मग त्यांचं उत्पन्न जास्त निघत आहे आणि आमचं नुकसान होत आहे. पण मूळ मुद्दा असा आहे की काँग्रेसला फायदा व्हावा म्हणून वंचितनं आपलं शेत किंवा आपली जमीन पडीक ठेवायची का? तिच्यातून काहीच उत्पन्न घ्यायचं नाही का? तिच्यामध्ये काहीच म्हणजे पेरायचंच नाही का? नाही मित्रांनो, जर तुम्हाला पलीकडे तुमच्या शेतात जायचं असेल तर तुम्हाला या शेतकऱ्याचं जे नुकसान होते ते तुम्ही त्याला दिलं पाहिजे, जे मागच्या 70 वर्षापासून तुम्ही लुबाडून खात आहात. म्हणून मूळ मुद्दा असा आहे की वंचित ही कोणाचीच टीम नाही, फक्त त्यांचं म्हणणं आहे की जे माझं शेत आहे, माझ्या हक्काचं आहे, ते मला पेरलं पाहिजे, त्याच्यावर मी कष्ट घेतले पाहिजे आणि त्याच्यातून उत्पन्न काढलं पाहिजे. आणि म्हणून prakash ambedkar हे लढत आहेत, फक्त त्यांना त्यांच्या शेतापुरतं लढायचं आहे. म्हणून तुम्हाला जर वाटत असेल की त्यांच्यामुळे तुमचं नुकसान होत आहे तर तुम्ही त्यांच्यासोबत या. आणि तुम्ही ज्या गप्पा मारल्यात की आमच्या 16 सीट गेल्या आणि 12 सीट गेल्या आणि 28-28 सीट तुमच्या जर मायनस झाल्या असतील वंचितमुळे, तर वंचितची ताकद समजून घ्या. वंचितला कमी नव्हे 8% जवळपास 7 ते 8% मतदान आहेत लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मागच्या वेळेसच्या. आणि याला जर समजा काँग्रेसमध्ये टाकलं किंवा राष्ट्रवादीमध्ये टाकलं तर मतांची टक्केवारी 20-22% जवळपास जाते, म्हणजे तुम्ही जिंकू शकता. याचाच अर्थ असा आहे की ज्या 70 वर्षात तुम्ही वंचित लोकांना गृहीत धरून त्यांची मतं घेतलीत आणि तुम्ही सत्ता भोगलीत, आता त्या सत्तेमध्ये जर वाटा पडायची सुरुवात झाली किंवा त्याच्यामध्ये जर वाटेकरी म्हणून तुम्हाला नवीन ज्याची तुम्ही खाल्लेली त्याला जर मिळत असेल तर तुमच्या पोटात का दुखायला लागलं? म्हणजे तुम्ही स्पष्टपणे वंचितला 12 सीट देणं हे अगदी रास्त होतं. जर तुमच्याच मतानुसार तुमच्या 28 सीट जर पडणार असतील वंचितमुळं तर त्याच्यापेक्षा 12 द्यायला काहीच हरकत नाही, कारण ते तुमच्यासोबतच राहणार आहेत, ते खासदार सुद्धा तुमच्यासोबतच राहणार आहेत, कारण तुमच्यासोबत त्यांची काय असणार आहे, अलायन्स असणार आहे किंवा तुमच्यासोबत त्यांची आघाडी असणार आहे आणि मग तुम्ही एकत्रच असणार आहेत. म्हणून ही जे काही आरोप होतो आहे की बीजेपीची B टीम म्हणजे बाळासाहेब आंबेडकर, तर हे मुळात चुकीचं आहे. फक्त बाळासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या हक्काचं जे आहे ते मागण्यास सुरुवात केली किंवा त्यांच्या हक्काचं जे आहे ते शेत कसण्यास सुरुवात केली, फक्त एवढंच केलं. त्याच्यामुळे बाळासाहेबांवर कोणी असा आरोप करू शकत नाही की ती वंचित बीजेपीची B टीम आहे किंवा काय वगैरे. हे सगळं थोतांड आहे. हे फक्त त्यांच्या त्यांच्या मतांवर म्हणजे वंचितच्या मतावर जी लोक मागच्या 70 वर्षापासून डोळा ठेवत आहेत, फक्त त्यांना त्यांचा वाटा द्यायचा नाही याच्यासाठी फक्त ती एक काय म्हणतो आपण तिला, भूमिका तशी उडवली जाते किंवा तशा प्रकारच्या थापा मारल्या जातात, एवढंच आपल्याला याच्यातून म्हणता येईल. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, एवढी मी तुम्हाला विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.